हाय फ्रेंड्स, तर तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे, पण तुम्हाला जास्त वेळ उभं राहता येत नाहीये, पाय खूप दुखतात, तर काय करा, वजन खूप जास्त असल्यामुळे ना कधी कधी आपल्याला उभे राहून स्टँडिंगमध्ये काही एक्सरसाइज करायला कंटाळा येतो किंवा एक्सरसाइज जमत नाही, पाय वरती येत नाही, तर काय करा, खाली बसून आहेत ना आरामशीर एक्सरसाइज करू शकता. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, खाली मॅट असेल तर मॅट घाला, नाहीतर चादर घ्या जाडी, ती चालेल, किंवा अगदीच खाली बसू शकत नसाल जमिनीवर तर वरती बेडवरती बसून सुद्धा करू शकता. जसं तुम्ही दररोज त्या एक्सरसाइजची दररोज प्रॅक्टिस कराल ना, तसं तुमची हळूहळू बॉडी आहे ना ती तुम्हाला फ्लेक्सिबल होताना दिसणार आहे आणि हळूहळू तुम्हाला बॉडी एकदम हलकी हलकी वाटेल. त्यामुळे तुम्हाला आळस येणार नाही एक्सरसाइज करायला. बॉडी तुम्हाला एक्सरसाइज करायला व्यवस्थित तुमची बॉडी टाईट झालेली असते ना ती व्यवस्थित लूज एकदम सैल होणार आहे. तर मग ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना त्या नक्की करून बघा, खूप छान आहेत, एकदम आरामशीर करू शकता. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. इथे एक्सरसाइज करण्या अगोदर तुम्हाला इथे खाली बसल्या बसल्यास वॉर्मअप करून घ्यायचं आहे. मला सुरुवातीला काय करायचंय, खाली बसल्या बसल्यास आपण वॉर्मअप करून घेणार आहोत. काही करायचं नाहीये, फक्त आपल्याला श्वास घ्यायचाय मानवरती, पूर्ण मान एकदम स्ट्रेच करायचे, श्वास सोडायचे, मान खाली. असं तुम्हाला दहा वेळा करायचंय. श्वास घेतला, श्वास सोडून दिला, असं दहा वेळा केलं. त्यानंतर इथे नेक रोटेशन करायचं आहे. श्वास घेतला, श्वास घेत तुम्हाला मान तुमच्या उजव्या साईडला, पाठीमागे, डाव्या साईडला, खाली. इथे श्वास सोडून दिला. पुन्हा एकदा करून दाखवते. श्वास घेतला, सर्कल करायचा आहे, पुन्हा खाली. आता आपण इथे पाच वेळा आपल्याला क्लॉकवाईज केला, आता अँटी क्लॉकवाईज उलट्या बाजूने आपल्याला डाव्या साईडला मान घेऊन जायची, त्यानंतर पाठीमागे, त्यानंतर उजव्या साईडला, त्यानंतर खाली. असं तुम्हाला पाच पाच वेळा करायचंय. समजा चक्कर आल्यासारखं वाटतंय तर काय करा, नजर आहे ना समोर ठेवा, समोर ठेवून सुद्धा तुम्ही करू शकता. बघा, नजर अजिबात हटवायची नाहीये, असं पण तुम्ही करू शकता. त्यामुळे तुम्हाला चक्कर आल्यासारखं वाटणार नाही. त्यानंतर इथे काय करायचंय, यामुळे ना पूर्ण मानेची तुमच्या स्ट्रेचिंग, तुमचा गळाखाली जो काही फॅट आहे इकडे मानेपासून तो सुद्धा कमी होणार आहे, त्यामुळे नक्की करा. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला तुमच्या उजव्या हाताने तुमच्या इथे मानेला डाव्या साईडला इकडे कानाच्या वरती आपल्याला हलक्या हाताने पकडायचंय आणि हातानेच तुम्हाला हळूहळू मान फक्त स्वतःहून खाली घेऊन जायची नाही, हाताने हळूहळू स्ट्रेच करायचे. पूर्ण ह्या साईडला स्ट्रेचिंग आली पाहिजे आणि इथे आणि इथे तुम्हाला होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. So दहा वेळा काउंट करायचं. त्यानंतर डाव्या साईडला हळूहळू खूप छान वाटतं फ्रेंड्स, एकदम मान तुमची स्ट्रेच होणार आहे. आणि hold, one two three four five six seven eight nine ten and slowly relax. एकदम आरामशीर करायचं आहे, घाई करायची नाहीये. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात समोर ठेवायचे, हात हातांची बोटं क्लोज करायचे आणि हे तुम्हाला सर्कल करायचंय. One two three four five, त्यानंतर reverse five four three two one and relax. असं तुम्हाला दहा दहा वेळा करायचं आहे. व्हिडिओ खूप मोठा होतो फ्रेंड्स आणि तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहत नाही, त्यामुळे काय होतं तुम्हाला एक्सरसाइज आहेत ना त्या व्यवस्थित समजणार नाही, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. वाटल्यास तुम्ही काय करा, मोबाईल समोर ठेवा आणि माझ्यासोबत सुद्धा तुम्ही एक्सरसाइज करू शकता. त्यानंतर इथे नेक्स्ट काय करायचं आहे आपल्याला, नंतर आपण काय करणार आहोत, दोन्ही हातांचे बोटं क्लोज करायचे आहेत, हात एकमेकाला जॉईन आणि पाठीमागे stretch. One two three four five six seven eight nine ten असं तुम्हाला दहा वेळा काउंट करून घ्यायचं आहे. आता इथे आपण एक्सरसाइज करायला सुरुवात करणार आहोत. तर आता ह्या सगळ्या आपल्याला वॉर्मअप करून झालेला आहे. आता आपण एक्सरसाइज करायला सुरुवात करणार आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिली एक्सरसाइज आहे आपल्याला आपले दोन्ही आपण जसं मांड्या घालून बसतो तसंच बसायचं आहे, फक्त आपले पाय आहेत ना लूज ठेवायचे आहेत, एकदम टाईट करून बसायचं नाहीये, पाय लूज ठेवले. आता इथे तुम्हाला दोन्ही हात वरती ठेवायचे आणि इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हळूहळू खाली, जेवढं खाली जाऊ शकता तेवढं खाली जायचं, हात पूर्ण स्ट्रेच करायचे आणि इथे होल्ड राहायचंय. सुरुवातीला होल्ड राहायचंय, काउंट करायचंय one two three four five six seven eight nine ten and slowly relax. आता आपल्याला हीच एक्सरसाइज कंटिन्यू करायची आहे. सुरुवातीला हात जास्त खाली जात नसतील, एवढे गेले खाली जाता येत नसेल एवढं गेलात तरी चालेल, इथून पुन्हा वरती यायचं, पुन्हा खाली, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं. वन, पुन्हा वरती आलो, श्वास घेतला, टू, पुन्हा वरती, श्वास सोडून द्यायचा, थ्री, पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत खाली, फोर, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. असं सुरुवातीला दहा वेळा करा, हळूहळू काउंटिंग वाढवायचं आहे, त्यानंतर पंधरा वेळा, त्यानंतर वीस वेळा. असं पहिल्यांदा तुम्हाला शरीराला सवय होऊ द्या, नंतरच काउंटिंग वाढवायचं आहे, एकदम घाई करायला जाऊ नका. अँड रिलॅक्स. इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचंय, आपला उजवा पाय आपल्याला ओपन करायचा आहे आणि डावा पाय सेम तसाच ठेवायचा आहे फोल्ड करून. आणि इथे आपल्याला काय करायचंय, आपले दोन्ही हात आपल्या डोक्याच्या पाठीमागे ठेवायचे, श्वास घ्यायचा, श्वास सोडत खाली, पुन्हा वरती यायचंय, श्वास सोडत खाली, वरती येताना श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. थ्री फोर, स्लो करा, घाई करायला जायची नाहीये, एकदम आरामशीर करायचंय. Five six seven eight nine ten and relax. इथे आपण नेक्स्ट आपल्याला अपोजिट साईडला पण सेम त्याच व्हेरिएशन मध्ये करायचं आहे. उजवा पाय फोल्ड, डावा पाय इथे सरळ ठेवायचा आहे, दोन्ही हात पाठीमागे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. वन two three four five six seven eight nine ten and relax. खूप इझी आहे, सुरुवातीला थोडं कठीण वाटेल, प्रॅक्टिस करा. त्यानंतर इथे दोन्ही पाय ओपन करायचे आहे. त्यानंतर इथे दोन्ही हात आपल्याला एकमेकांना आपल्या कोपऱ्या आपल्या हाताला पकडायचा आहे आणि इथे आपल्याला उजव्या साईडला जायचंय. वन, पुन्हा समोर यायचंय, डाव्या साईडला two three four five six seven eight nine ten. ज्या वेळेला तुम्ही इथे फ्रेंड्स खाली जाताना तो पूर्ण हा भाग स्ट्रेच होतो आणि तुमचा जो काही इकडे कमरेखाली पोटावरचा पाठीमागे बॅक साईडला जो काही फॅट आहे ना तो कमी व्हायला मदत होते. नक्की करा. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला सेम आपले पाय तसेच ठेवायचे आहेत आणि आपल्याला इथे दोन्ही हात वरती ठेवायचे आणि इथे श्वास घ्यायचा, श्वास सोडत आपल्याला उजव्या साईडला पुन्हा वरती वन, पुन्हा डाव्या साईडला, पुन्हा इथे खाली समोर टू, पुन्हा उजव्या साईडला, डाव्या साईडला समोर थ्री, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. फोर फाय. फ्रेंड्स, यामुळे ना तुमच्या पोटावरचं जे काही तुमचं पोट पुढे आलेलं आहे ना, खाली लटकतंय, ते कमी व्हायला मदत होणार आहे. नक्की करा. सुरुवातीला काउंटिंग फ्रेंड्स कमी ठेवा, दहा दहाचं काउंटिंग ठेवलात ना तरीही चालेल, काहीही प्रॉब्लेम नाहीये. घाई करायला जाऊ नका, फक्त तुम्हाला शरीराला कुठल्याही गोष्टीचा त्रास देऊन एक्सरसाइज करायची नाही, आरामशीर करा अँड रिलॅक्स. फ्रेंड्स बघा, खरंच खूप छान आणि एकदम सिंपल आहेत एक्सरसाइज, तुम्ही बसल्या बसल्या आरामशीर करू शकता. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. तर आपल्याला काय करायचंय, मांडी घालून बसायचं आहे, लूज ठेवायचे पाय, हात आपल्याला खाली ठेवायचा आहे मॅटवरती, पूर्ण कोपरा आपल्याला खाली टच करायचा आहे. ज्या वेळेला आपण हात खाली ठेवणार तेव्हा आपल्याला स्वतःच आपली बॉडी खाली येणार आहे. इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास घेत आपला डावा हात वरती, हात पूर्ण कानाला टच होऊन आणि इथे hold, one two three four. मी इथे फास्ट काउंट करते, पण तुम्हाला वीस किंवा तीस सेकंड इथे होल्ड राहायचं आहे. इथे होल्ड राहिला, त्यानंतर पुन्हा वरती यायचं, त्यानंतर इथे डाव्या साईडला श्वास घेतला, श्वास सोडत हात खाली, one two three four five six seven eight nine ten and relax. आता हीच एक्सरसाइज आपण कंटिन्यू करणार आहोत. अल्टरनेट करायचं आहे, वन two. Slow केलं फ्रेंड्स तरीही चालेल, अगदीच हात खाली जात नाहीये तर जेवढा जातोय तेवढा घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. आणि फ्रेंड्स, जर तुम्हाला माझ्या एक्सरसाइजचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती अजून तुम्ही नवीनच आहात, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. असं आपल्याला वीस वेळा काउंट करायचं आहे आणि याचे तीन सेट मारायचे आहेत. आता फ्रेंड्स, ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना, ह्या सगळ्या करून झाल्या की आपण शेवटला इथे बटरफ्लाय करणार आहोत. ही एक्सरसाइज खरंच खूप छान आहे फ्रेंड्स, एकदम इझी पण आहे, तुम्ही आरामशीर करू शकता. दोन्ही पाय जवळ घेऊन यायचे आहेत, जेवढे होत आहेत तेवढे दोन्ही हात इंटरलॉक करून पायाच्या खाली ठेवायचे आहेत आणि आपले पाय चांगले आपल्याला अपडाऊन करायचे आहेत. पन्नास शंभर वेळा करा, चांगले अपडाऊन करा व्यवस्थित, असं तुम्हाला चा-, व्यवस्थित अपडाऊन करून घ्यायचे. त्याच्यानंतर काय करायचं, इथे डीप श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत हळूहळू खाली जायचं. जेवढा वेळ जा-, तुम्ही जेवढा जिथपर्यंत इथपर्यंत गेलात तरीही चालेल. आणि इथे होल्ड राहायचं आहे, थर्टी सेकंड पूर्ण इथे होल्ड राहायचं आहे. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. असंच तुम्हाला दहा वेळा करायचं आहे. श्वास घेतला, श्वास सोडत खाली, पुन्हा इथे वरती आलो, श्वास घेतला, श्वास सोडत खाली. असं तुम्हाला पूर्ण कंटिन्यू करायचं आहे. खूप छान एक्सरसाइज आहे, जिथे बसलाय तिथे बसून तुम्ही आरामशीर करू शकता. आता ह्या सगळ्या एक्सरसाइज झाल्या ना की जर वेळ असेल तर थोडा वेळ प्राणायाम करा, मेडिटेशन करा, बघा खूप छान वाटेल, दिवस प्रसन्न जाईल. तुम्हाला कोणतेही आजार असतील ते सुद्धा बरे होतील. डायबिटीज, थायरॉइड जो काही तुम्हाला आजार आहे किंवा आळस येतो, थकवा होतो, तो सुद्धा कमी होणार आहे. नक्की करा. खूप शांत जागेवरती बसा किंवा मोबाईलवरती कुठलं तरी ओम चॅन्टिंगचं सॉन्ग लावा, शांत बसा, पूर्ण श्वासावरती लक्ष ठेवा, बघा खूप छान वाटतं. तुम्हाला त्या गोष्टी फील करायच्या आहेत आतून. कितीही आपलं लक्ष दुर्लक्ष होत असेल डोळे बंद केल्यावर तरीही आपलं पूर्ण लक्ष आपल्या श्वासावरती घेऊन यायचं आहे. तर इथे मी तुम्हाला आज कपालभाती प्राणायाम दाखवणार आहे. तर यामुळे ना तुम्ही तुमच्या पोटावरचा फॅट सुद्धा कमी करू शकता. फक्त प्रेग्नेंट, ज्या लेडीज प्रेग्नेंट आहेत त्यांनी हा प्राणायाम करायचा नाहीये, किंवा ज्या लोकांना जास्त सर्दी वगैरे झालेली असेल त्यांनी सुद्धा करायचा नाहीये. तर आपल्याला काय करायचंय, पद्मासनमध्ये बसायचंय किंवा खाली मांडी घालून बसा व्यवस्थित आणि डोळे बंद करायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला आपलं हार्टबीट एकदम शांत होऊ द्यात, पूर्ण लक्ष श्वासावरती घेऊन यायचंय. स्लोली श्वास घ्यायचा आहे, स्लोली बाहेर सोडायचा आहे.
पूर्ण लक्ष श्वासावरती असणार आहे. आणि आता इथे आपण काय करणार आहोत, असं आपल्याला चार पाच वेळा करून घ्यायचं आहे. व्यवस्थित श्वास घ्यायचा आहे, हळूहळू श्वास सोडायचा आहे आणि त्यानंतर इथे आपण कपालभाती स्टार्ट करणार आहोत. आपल्याला इथे डीप श्वास घ्यायचा आहे आणि आपल्याला आपल्या पोटाला पंप करायचं आहे. पोटावरती हात ठेवा जेणेकरून तुम्हाला समजेल. श्वास घेतला, ज्या वेळेला श्वास घेणार त्यावेळेला पोट पुढे येणार आहे. ज्या वेळेला तुम्ही श्वास घेताय ना त्यावेळेला पोट पुढे, श्वास सोडला आतमध्ये, पुन्हा श्वास घेतला. असं तुम्ही स्लो केलं तरीही चालेल. स्लो करा, सुरुवातीला स्लो करायचं आहे.
या प्राणायामचे ना तुम्हाला खूप सारे फायदे आहेत. तुमची पचनक्रिया सुधारते, तुम्हाला जर गॅस, तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास असेल तर तो ठीक होतो किंवा काही लोकांना कोलेस्ट्रॉलचा त्रास असतो तो तो सुद्धा कमी व्हायला मदत होते.
असं तुम्हाला सुरुवातीला दहा सेकंड वीस सेकंड असं करायचं आहे.
तुमच्या डोळ्याखालील खाली काळी वर्तुळे असतील ती सुद्धा कमी होतात, तुमची त्वचा चांगली होते.
पुन्हा थांबायचं आहे थोडा वेळ, पुन्हा करा
त्यामुळे हा प्राणायाम तुम्ही नक्की करा.
थोडा वेळ, एक दोन मिनिटं मेडिटेशन करा, स्वतःला फील करण्याचा प्रयत्न करा. तुमचं जे लक्ष, पूर्ण लक्ष तुमच्या पूर्ण ॲब्रोच्या तुम्हाला इथे मध्ये घेऊन यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला रिलॅक्स होताना दोन्ही हात एकमेकांवरती चांगले रफ करायचे आहे आणि आपले हात आपल्या डोळ्यांवरून, आपल्या फेसवरून, आपल्या पूर्ण शरीरावरून टॅप टॅप करून फिरवायचे आहेत आणि हळूहळू आपले डोळे ओपन करायचे आहेत. फ्रेंड्स, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.